कराड विजापूर महामार्गामधील अपूर्ण कामे पूर्ण होण्यासाठी हिरवा कंदील - DS Deshmukh. Kadegaon Palus Rashtrawadi Congress व पाणी संघर्ष समिती अध्यक्ष DS Deshmukh, पाणी संघर्ष समिती संयोजक अभिमन्यू वरुडे, जीवन करकटे, अनिल देसाई, प्रवीण करडे व इतर मान्यवर यांना राष्ट्रवादी महामार्ग उपविभागीय कोल्हापूर उपविभागीय अभियंता प्रकाश शेडेकर यांनी पत्र देऊन उपोषणाला बसण्याच्या पूर्वी विनंती करून उपोषण तात्पुरते स्थगित केले आहे. महामार्गाच्या अपूर्ण कामाला विलंब झाल्याने त्यांनी दिलगिरी व्यक्त केली आहे. राष्ट्रीय महामार्ग कोल्हापूर यांनी लेखी पत्राद्वारे म्हटले आहे की कराड ते विजापूर महामार्गावरील महामार्गाकडेला महात्मा गांधी विद्यालय समोर असलेल्या गटाराची अपूर्ण कामे पूर्ण होण्यासाठी आवश्यक ती कार्यवाही सुरू केली जाईल. तसेच सुरली घाटाचे चौपदरीकरण करणे बाबतीतली मंजुरी घेणे याबाबत कार्यवाही सुरू केली आहे. महामार्ग करताना गेलेली जमिनीचा मोबदला शेतकऱ्यांना प्रांताधिकारी यांच्या सहकार्याने नवीन अर्ज दाखल करून पूर्ण करणार आहे. नागज अपूर्ण धोकादायक घाट रस्ता लवकरच पूर्ण होईल. पाचवा मैलपासून 2 किलोमीटर पलूसकडे उरलेला अपूर्ण रस्ता डांबरीकरण करून पूर्ण होणार आहे. अशा व इतर मागण्यांसाठी योग्य न्याय देण्यासाठी येत्या 2 मार्च 2023 रोजी तहसीलदार कार्यालयात सकाळी 10:30 वाजता महामार्ग कार्यकारी अभियंता, प्रांताधिकारी, तहसीलदार व नगरपंचायत मुख्याधिकारी व उपोषणकर्ते यांची मीटिंग ठेवली आहे. महामार्ग अधिकारी यांनी दिलेल्या पत्राचा व विनंतीचा मान राखून उपोषण तात्पुरते स्थगित केले आहे. यावेळी पाणी संघर्ष समितीचे सामाजिक कार्यकर्ते नगरसेवक दादासाहेब माळी, नितीन शिंदे, संभाजी यादव, वसंत इनामदार, नामदेव रासकर, संतोष डांगे, तानाजी भोसले, प्रकाश गायकवाड, मोहन जाधव, आप्पा यादव, शशिकांत रासकर, रघुनाथ गायकवाड, बजरंग अडसूळ, दीपक न्यायनीत, संजय तडसरे आदी मान्यवर उपस्थित होते.